हल्ली बऱ्याचदा साखरपुडा होऊन लग्न तुटण्याचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं आहे. मला वाटतं यामागं कारण अतिपरिचयाती अवज्ञा असं असावं. काही साखरपुडा ठरल्यानंतर किंवा झाल्यानंतर हे जोडपं अतिशय गुलुगुलू गप्पा मारायला सुरू करतं. नव्याचे 9 दिवस या पद्धतीने 3-4 महिने अतिशय गोडी गुलाबीचे आणि प्रेमाचे जातात. जेवला का, झोपला का, काळजी घे, सोनू मोनू हे सगळं झाल्यानंतर हळूहळू आपोआपच ॲट्रॅक्शन कमी होतं म्हणा किंवा निसर्गाच्या नियमाप्रमाणे सुरुवातीला असणारे आकर्षण हे कमी वाटू लागतं आणि हळूहळू एकमेकांचे बोलणे आणि बोलण्यातून वाद सुरू होतात. यात बऱ्याचदा घरच्या लोकांमुळेही वाद सुरू होतात. मग संशय घेतला जातो किंवा जुन्या प्रकरणावरून वादही उकरून काढले जातात आणि मग त्याची परिणती साखरपुडा होऊन लग्न तुटण्यामध्ये होते. म्हणून साखरपुडा आणि लग्न यामध्ये फार अंतर ठेवू नये. त्याचबरोबर इलाजच नसेल तर खूप बोलणे, सारखे फोन करणे, प्रत्येक गोष्ट विचारणे, सांगणे या गोष्टी नक्की टाळाव्यात.